नमस्कार, अतिथी किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय मकर संक्रांत स्पेशल गुळपोळी. त्यासाठी आपण एक कप तीळ एका मोठ्या आकाराच्या वाटीने मोजून घेऊया आणि आपल्याला तीळ पूर्णपणे मंद आचेवरच भाजून घ्यायचे आहेत. तीळ तडतडू लागले की आपल्याला ते काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच वाटीने आपण सर्व प्रमाण घेतले आहे. अर्धी वाटी शेंगदाणेही आपल्याला वरती किंचित तांबूस डाग येईपर्यंत खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणेही काढून घेऊया आणि आता आपल्याला खोबरे मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे. आपण अर्धी वाटी इतके खोबरे घेतले आहे. खोबरेही आपले भाजून झाले आहे, तेही आपण काढून घेऊया. एक टेबलस्पून खसखस सुद्धा मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आपण गूळ तयार करण्यासाठी जे काही सर्व साहित्य घेतो ते सर्व मंद आचेवर अगदी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. इथे तीन ते चार टेबलस्पून तूप घेतले आहे आणि तुपामध्ये आपण एक वाटी इतके बेसन घातले आहे. त्याचबरोबर पोळीतून गूळ बाहेर येऊ नये म्हणून आपण दोन टेबलस्पून इतके तांदळाचे पीठ घालूया आणि तेही बेसनबरोबर छान खरपूस असे परतून घेऊया. बेसन आणि तांदळाच्या पिठाला किंचित गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला मंद आचेवर सतत ढवळत भाजायचे आहे आणि बेसनही आपले भाजून झाले आहे. सर्व साहित्य थंड होऊ देऊया आणि तोपर्यंत आपण शेंगदाण्याची साले काढून घेऊया. साहित्य थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात घेऊया आणि त्याची फाईन अशी पावडर बनवून घेऊया. राहिलेले साहित्यही मिक्सरच्या भांड्यात घेऊया आणि त्याचबरोबर शेंगदाणेही घालून आपल्याला बारीक असे वाटून घ्यायचे आहे. शेंगदाणे बारीक वाटले गेलेच पाहिजेत, नाहीतर मग पोळी फाटण्याची शक्यता असते. इथे आपण गुळाची पावडर घेतली आहे. अर्धा किलो इतका गूळ घेतला आहे, पण त्यामध्येही बारीक खडे असतात, त्यामुळे तोही आपण मिक्सरला फिरवून घेऊया. वाटीने मोजला तर तीन वाटी इतका गूळ झाला आहे. वेलची कुटून घेऊया, तीही या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊया. सर्व मिश्रण एकदा हाताने मिक्स केल्यानंतर पुन्हा एकदा आपण मिक्सरला फिरवून घेऊया. त्यामुळे शेंगदाणा, वेलची किंवा गुळाचा एखादा खडा राहिलाच असेल तर तोही बारीक होऊन जाईल आणि सर्व जिन्नस एकत्र छान मिसळले जातील. आता आपण राहिलेले मिश्रणही मिक्सरला पुन्हा फिरवून घेऊया आणि त्याचीही फाईन अशी पावडर तयार करून घेऊया. दोन बॅचमध्ये बारीक करून घेतलेले मिश्रण आपण हाताने पुन्हा एकदा एकत्र करून डब्यामध्ये भरून ठेवूया.
हे सारण आपण एक ते दोन महिने अगदी आरामात वापरू शकतो. आता आपण पीठ भिजवण्यासाठी दोन वाट्या गव्हाचे पीठ घेतले आहे. त्यामध्ये दोन चमचे बेसन घातले आहे आणि त्यामध्येच दोन चमचे तांदळाचे पीठ घातले आहे. बेसनमुळे पोळी चविष्ट तर बनतेच आणि तांदळाच्या पिठामुळे ती खुसखुशीत व्हायला मदत होते. आता चवीनुसार मीठ घालूया आणि सर्व मिक्स करून झाल्यावर त्याच्यात दोन टेबलस्पून इतके कडकडीत तुपाचे मोहन घालूया. तुपाचे मोहन घातल्यामुळेही पोळी खुसखुशीत व्हायलाच मदत होते. सुरुवातीला गरम असताना चमच्याने ढवळून घेऊया आणि नंतर हातानेच सर्व पिठाला आपण तूप व्यवस्थित चोळून घेऊया. तूप मिक्स केल्यानंतर थोडे थोडे पाणी घालत आपल्याला घट्ट असे पीठ मळायचे आहे. हे पीठ नेहमीच्या पोळीच्या पे पिठापेक्षा थोडे घट्टच असते. पुरीच्या पिठा इतके घट्ट भिजवले तरी चालेल. आणि हे पीठ आपण एक तासभर तरी मुरण्यासाठी ठेवणार आहोत. एक तासानंतर पीठ पुन्हा एकदा छान मळून घेऊया आणि आपल्या नेहमीच्या पोळीच्या गोळ्या इतके पीठ घेऊन आपण त्याची खोलगट अशी वाटी तयार करून घेऊया आणि त्यामध्ये भरगच्च असे दोन चमचे सारण भरून हाताने प्रेस करून घेऊया. वाटी बंद करताना आपण ज्याप्रमाणे मोदक बंद करतो त्याचप्रमाणे बंद करायची आहे आणि भरून झाल्यानंतर पुन्हा थोडे हाताला सुके पीठ लावून गूळ पसरवत हाताने प्रेस करून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने आपण तांदूळचे पीठ लावून पोळी लाटून घेऊया. तांदळाचे पीठ लावल्यामुळे पोळी व्यवस्थित पोळपाटावर फिरली जाते आणि अगदी पातळ आपल्याला लाटता येते. लगेचच पोळी आपण तव्यावर शेकून घेऊया. तळाकडील बाजूने थोडी सेट झाल्यानंतर आपण पोळी परतून घेऊया आणि काठाने दाबत आपल्याला पोळी व्यवस्थित अशी शेकून घ्यायची आहे. थोडे तूप लावून घेऊया आणि पुन्हा आलटून पालटून आपण पोळी शेकून घेऊया. काठाने दाबत दाबत पोळी शेकल्यामुळे ती आतपर्यंत अगदी छान शेकली जाते. पुढची पोळीही आपण तयार करून घेऊया. पुढची पोळी करण्यासाठी आपण इथे पुरीच्या आकाराच्या एवढ्या दोन लात्या तयार केल्या आहेत. त्यातल्या एका लातीवर सारण ठेवले आहे, कडेने पाणी लावले आहे आणि त्याच्यावर दुसरी लाती ठेवून आपण अशा प्रकारे कडा बंद करून घेऊया आणि तांदळाच्या पिठीमध्ये बुडवून आपण पोळी लाटून घेऊया. आपल्याला ज्या पद्धतीने पोळी लाटणे सोपे वाटेल त्या पद्धतीने आपण लाटू शकता. ही ही पोळी आपली अगदी पातळ लाटून झाली आहे आणि बाजूने जे अधिकचे पीठ राहिले आहे ते आपण असे करंजी कापण्याच्या कातणीने कापून घेऊया आणि पोळी शेकून घेऊया.
अशाच पद्धतीने आपण पुढील सर्व पोळ्या करून घेऊया. या पोळ्या खूप दिवस टिकतातच, शिवाय प्रवासाला न्यायला मुलांच्या टिफिनलाही तुम्ही देऊ शकता. तसेच मैदा न वापरता केलेली ही पोळी अतिशय पौष्टिकही आहे. अशाच पद्धतीने आपण पुढील पोळ्या लाटून छान खरपूस अशा तूप लावून शेकून घेऊया. आपल्या या पोळ्या अगदी खुटखुटीत तयार झाल्या आहेत आणि आपण दोन वाटी गव्हाचे पीठ घेतले होते, त्यामध्ये मध्यम आकाराच्या सात पोळ्या तयार झाल्या आहेत. या पोळ्या खमंग तसेच इतक्या खुसखुशीत झाल्या आहेत की एका हातानेही अगदी सहज मोडता येते आणि गुळाचा लेअर अगदी आतपर्यंत छान एकसारखा पसरला गेला आहे. या संक्रांतीला आपण अशा पद्धतीने गुळपोळी नक्की करून पहा आणि कमेंट करून जरूर कळवा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायचे राहून गेले असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि त्या शेजारील बेलचे आयकॉन जरूर क्लिक करा. त्यामुळे आपल्या चॅनलच्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वात आधी मिळू शकेल. आपल्याला आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. मकर संक्रांतीच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.